हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मला आज एक विनंती करायची आहे तुम्हाला, कारण तर तुम्ही ना व्हिडिओ बघता पण तो खूप स्किप करत बघता, त्याच्यामुळे वॉच टाईम वाढत नाही आणि वॉच टाईम वाढला नसल्यामुळे ते इम्प्रेशन डाऊन होतं आणि लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचत नाही. तर हा व्हिडिओ ना शनिवारचा आहे, तसा तो रविवारी आला असता एडिट करून, पण एडिट करणं झालं नाही. एक दिवस व्हिडिओ शूट करण्यात जाते, दुसरा दिवस सगळे कामं आवरून मग एडिट करायला बसलं तर मग तो एडिट करण्यामध्ये जाते, सोबत मुलांनाही बघावं लागतं, तर शक्य होत नाही. तर सकाळची ते टिफिन भरण्याची गडबड चालू आहे. शिवांशला तशी शनिवार आणि रविवारची सुट्टीच असते, तर आजचा शनिवार होता, शिवांशला सुट्टी होती, त्याला टिफिन वगैरे बनवून स्कूलची तयारी करून त्याला स्कूलमध्ये पाठवायची गडबड नव्हती आणि घ्यायला जाण्याची पण काही गडबड नव्हती, तर निवांत होते. आणि मिस्टरांचा टिफिन भरून दिला आणि मग त्यानंतर शिवांश आला, मग मी कशाची भाजी केली, तर मी म्हटलं भेंडीची भाजी केली, तर त्याला खूप आनंद झाला, कारण की त्याची आवडती भाजी आहे भेंडीची. आणि मिस्टर काहीतरी शोधत होते, त्यांना त्याचं काही सापडलं नाही आणि मग ते म्हणाले की चहा गाढ, आणि चहा दिला त्यांना प्यायला आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत चहा घेतला. आणि आज ना कॉर्पोरेशनचं पाणी आलं होतं पिण्याचं, तर मग ते भरून घ्यायचं होतं. हंडा माठ वगैरे चांगला घासून भरून घेतला आणि त्यानंतर ना बॉटल होत्या फ्रीजमध्ये ठेवतो आता उन्हाळ्याच्या बॉटल, तर त्या भरून घेतल्या. आणि कॉर्पोरेशनचं पाणी चालूच होतं, म्हटलं चला गॅस ओटा आणि गॅस धुवून घ्यावा, म्हणजे गॅस ओटा चांगला घासून धुवून घेतला आणि त्याच्यानंतर मग गॅस पण चांगला पुसून घेतला, गॅस ओटा पण चांगला पुसून घेतला. आता धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यावंच लागतं, नाही तर ते पाणी जे असतं ना साचलेलं त्याचे डागं पडतात, मग ते पुसून घ्यावे लागतात. तर मग गॅस ओटा गॅस चांगला पुसून घेतला आणि आज ना मला करायची होती घराची, पूर्ण घराची डीप क्लिनिंग. शिवांशला सुट्टी होतीच आणि आज ना स्वयंपाक झाला होता लवकर, त्याच्यामुळे मुलांना काही नाश्ता वगैरे करून देण्याची गडबड नव्हती. आता थोड्या वेळानंतर त्यांना सरळ फ्रेश करून जेवणच देणार होते. म्हटलं तोपर्यंत कमीत कमी पूर्ण घर जे आहे ते झाडून घेतलं जाणार, जाळ्या जिथे जिथे जाळ्या असतील त्या जाळ्या काढून घेतल्या जाणार, जिथे जिथे धूळ बसली असतील ती धूळ साफ करून घेतली जाणार. अशा उद्देशाने मी आधी इथे सगळी झाडून घ्यायला लागले. जाळ्या जास्त नव्हत्या, कारण ते नेहमीच क्लीन करत असते, पण ज्या जाळ्या बनवणाऱ्या कातरण्या असतात ना त्या होत्या चिकटून, म्हटलं त्यांना काढून घ्यावं, म्हणजे त्या असल्या की मग परत तिथे जाळे करणार, मग त्या नसल्या की मग भरपूर दिवस बघावं लागत नाही. तर नेहमी ना जिकडे हात पुरते माझा कोपरे वगैरे आहेत तिकडे पूर्ण क्लीन करून घेत असते. नेहमी हप्त्यातून एक तरी वेळा मी झाडून घेत असते, घरातल्या जाळ्या वगैरे असल्या नसल्या तरी झाडून घेत असते. पण जो पोटमाळा असतो ना, आता किचनमध्ये जो पोटमाळा आहे तिकडे सारखा हात पुरत नाही. तर मग आज ना मग तिकडून पण मला झाडून घ्यायचं होतं, जाळ्या वगैरे होत्या तर त्या काढून घेतल्या. आणि त्याच्यानंतर गॅस ओट्याच्या खाली भरपूर सामान आहे, ज्या मोठे मोठे भांडे आहेत, म्हणजे डब्बे आहेत, काही टप आहेत ते, तर ते काढून मला तिथून चांगलं झाडून घ्यायचं होतं.
जिकडे वॉशिंग मशीन ठेवलेली आहे तिकडेसुद्धा अडचण आहे, तर तिकडे रोज नाही होत झाडणं, म्हणजे एक दोन दिवसानंतर मग ते मी चांगलं असं झाडून घेत असते. पण म्हटलं चला आज आता सगळीकडची धूळ काढत आहे, जाळ्या काढत आहे, तर तिथून पण घेऊन घ्यावं. तर मग गॅस ओटा, गॅस चांगला गॅस ओट्याच्या खालून सगळं झाडून घेतलं. किचन पहिले चांगलं झाडून घेतलं, त्यानंतर हॉलमध्ये आले. तुम्हाला इथे मी हॉलमध्ये जाळ्या वगैरे काढताना दिसत आहे, पण जाळ्या नव्हत्या जास्त. जे जाळ्या करणाऱ्या कातरण्या असतात, आमच्याकडे कातरण्या म्हणतात किंवा आपण इंग्लिशमध्ये त्याला स्पायडर म्हणतो, तर ते होते असे चिकटून कुठे कुठे एक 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 असे. मग त्यांना काढून घेतलं. म्हणजे आता त्यांना काढून घेतल्यानंतर लवकर जाळ्या होतच नाही तिथे, आणि नेहमी हात फिरवत असते, त्याच्यामुळे मग काहीच जास्त जाळ्या होतच नाही. म्हणजे मोठ्या मोठ्या जाळ्या झाल्या मी घरामध्ये असं बघितलंच नाही कधी. थोडंफार असं मला वाटलं की बा नाही तिथे स्पायडर दिसत आहे, तर मग त्याला मी तिथूनच पाडून घेत असते, म्हणजे जाळी होतच नाही. असो, सगळं काही चांगलं झाडून घेतलं चारही बाजूने हॉल. आणि त्याच्यानंतर आले फॅन झाडायला. फॅन महत्त्वाचा असतो, दिवसभर चालू असतो, त्याच्यावरती धूळ बसते, तर फॅन पण चांगला झाडून घेतला. आणि मग दरवाजाच्या जी किनार आहे ना बाहेरून, तर तिथे ना चांगली धूळ बसते, म्हणजे बाहेरून धूळ येणारी धूळ तिथेच बसते. मग ते सुद्धा चांगले साफ करून घेतले. टेबल सरकून टेबलच्या पाठीमागून जाळ्या वगैरे लागल्या असतील म्हणून मग तिथूनसुद्धा टेबलच्या पाठीमागून चांगलं झाडून घेतलं. आणि रोज तर टेबलच्या खालून वगैरे असं झाडून घेत असतो, त्याच्यामुळे तिथे काही जाळ्या वगैरे होत नाही. ते झालं. आणि मग इथे सोफा कम बेड जो आहे ना तो महत्त्वाचा पॉईंट आहे घरातला, कारण तर तिथे बसतो, उठतो, खातात पितात मुलं, तर सगळं काही तिथे सांडवून टाकतात. आता सोफ्यावरती 3 गाद्या आहेत, 2 गाद्या तर ह्या सोफा कम बेडवरच्या आहेत, पण एक गादी जी रेड कलरच्या कव्हरमध्ये दिसते ना ती माझी जुन्या सोफा कम बेडची गादी आहे, ती मी ठेवली होती घरामध्ये, कारण तर कोणी आलं गेलं तर एखादी एक माणूस आरामात तिथे झोपू शकतो त्या गादीवरती, म्हणून मी ठेवली. खाली झोपवण्यापेक्षा त्या गादीचा उपयोग होईल म्हणून मग ती गादी ठेवली. जास्त अशी जाडी पण नाही, मस्त बारीक आहे, तर मग तिच्यावरती कोणीही एक माणूस झोपू शकते असो. तर सोफा कम बेड इथे मी झाडून घेत आहे. पुसून नंतर घेणार होते, म्हटलं झाडून घ्यावात, कारण सगळंच मी आता झाडत होते तर सगळा कचरा घरात पडलेलाच होता. मग जेवढा काही कचरा होता सोफा कम बेडवरती असलेला धूळ वगैरे ते सगळी साफ करून घेतली. आणि त्याच्यानंतर सोफा कम बेडच्या पाठीमागेसुद्धा खूप कचरा होता, मुलं काहीही खाली टाकतात आणि तशी धूळसुद्धा, कारण तर सोफा कम बेडच्या खालून रोज रोज झाडून घेतला जात नाही, तो खूप असं जमिनीला चिकटून असल्यासारखा आहे. तर त्याच्यामुळे काय होते की बेडच्या खालून झाडून घेतल्या जात नाही, तर तो बेड ना असा सरकवावा लागतो. बेड इतका जड आहे ना, तो आधीच जड आहे, त्याच्यात सामान भरून भरलेलं, सामान भरपूर भरलेलं आहे, त्याच्यामुळे तो अजूनच जास्त इतका कचरा होता आणि धूळ होती सोफा कम बेडच्या मागे, तर ती चांगली क्लीन करून घेतली. कुठे जास्त उडू नये याची काळजी घेतली, कारण तर मी आधीच पहिले सगळं साफ केलं होतं आणि त्यानंतर मग सोफा कम बेड सरकवून मग तो त्याच्या पाठीमागून झाडून घेतलं होतं. आता झाडून तर झालं सगळं, धूळ साफ करून झाली, पण धूळ असतेच, किती तुम्ही साफ करा पण धूळ असते. त्याच्यासाठी पोछा मारणार तेव्हाच ते धूळ क्लीन होते घरातली. आणि सामान साफ केलं म्हणजे पुसून घेतलं की त्यानंतर सगळीच धूळ नाहीशी झाल्यासारखी होते. तर मग सगळं झाडून घेतलं, इकडून तिकडून धूळ तर काढली, जाळ्या तर काढल्या, पण त्यानंतर मारता इथे मी पोछा, किचनला पोछा मारून दिला. आणि त्यानंतर मग आले हॉलमध्ये. आता इथे सोफा कम बेड सरकवून द्यायचा होता, म्हटलं त्याच्या आधी तिथून पोछा मारून घ्यावा जिथे सोफा कम बेड ठेवतो, नाहीतर रोज रोज तर तिथे पोछा मारला जातच नाही. तर चांगला डबल कपडा घेऊन पोछा मारला आणि इथे चांगलं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर थोडा वेळ सुकू दिलं आणि त्यानंतर परत सोफा कम बेड जो आहे तो आपल्या जागी सरकवून दिला. आणि तोही सरकत नव्हता, <laughs> मोठ्या मुश्किलनं सरकवला, खूप जोर लावावा लागतो. तसं पहिलेच तो लाकडी आहे आणि त्याच्यात सामान असल्यामुळे तो परत जड आहे. आणि मुलांना म्हटलं अजिबात खाली उतरू नका, जोपर्यंत माझा पोछा मारून होत नाही तोपर्यंत उतरू नका, नाहीतर मग ते मुलांचे पाय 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 उमटतात. मग आपण कितीही साफ केलं ना तरी ते साफ केल्यासारखं वाटत नाही, परत परत आपल्याला पुसत राहावं लागतं. मग दोघांनाही वॉर्निंग दिली, म्हटलं खाली उतरायचं नाही, दोघं जणं वरती बसा. मग यांना सांभाळत मला सगळे कामं करायचे होते. आता पोछा तर मारत आहे, पण आता त्यांना भूक पण लागली होती दोघांनाही. आता यांना फ्रेश करून द्यायचं होतं आणि त्यानंतर त्यांना जेवण पण द्यायचं होतं. म्हटलं थोडंसे थांबा तुम्ही, पोछा मारून घेतला आणि त्यानंतर पहिले किचनमध्ये जाऊन फ्रीज पुसून घेतला आणि वॉशिंग मशीन वगैरे पुसून घेतली. आणि त्यानंतर मग इकडे हॉलमध्ये आले. हॉलमध्ये कपाट पुसत आहे, कपाटावरचं मिरर मुलांचा जिथपर्यंत हात जातील तिथपर्यंत ते खराब करून टाकतात. म्हणून म्हटलं चला आता कपाटाच्या वरून पण पुसून घ्यायचं होतं आणि कपाट सगळं पुसून घ्यायचं होतं, तर आता सगळंच चांगलंच पुसून घ्यावं म्हणून मग कपाटात ते पुसून घेतलं. त्यानंतर इकडे सोफा कम बेड आहे तो चांगला क्लीन करून घेत आहे. इथे सुद्धा भरपूर धूळ बसते, अशा म्हणजे किनारी आहेत छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये जाऊन धूळ बसते, मग ते साफ करावे लागते. तर मग आज तर खूप धूळ झाली होती आणि ती साफ केली होती, त्याच्यामुळे त्यातली काही ना काही धूळ तरी ती जाऊन बसलीच असणार, म्हणून म्हटलं तिथून चांगलं साफ करून घेतलं. मुलांना फ्रेश करून दिलं आणि त्यानंतरनं मग जेवण करून दिलं. आणि त्यानंतर मला कपाटावरती थोडं सामान होतं, बॅग होती, ती काढली. बॅगनं मी दिवाळीला साफसूफ केलं होतं तेव्हा ती धुवून ठेवली होती, पण त्याच्यानंतर बघा तिच्यावरती किती धूळ बसली होती. मी सरळ बाथरूममध्ये नेऊन ठेवली. इकडे तिकडे धूळ साफ केली असती ना तर परत ती धूळ ना कुठल्या ना कुठल्या सामानावर जाऊन बसली असती. म्हटलं सरळ बाथरूममध्ये न्यावं आणि तिला चांगली घासून धुवून घ्यावं. आणि जेवढं काही सामान होतं ना कपाटाच्या वरती, मुलांचे खेळणे होते, स्टडी टेबल होता, ते सगळे तिकडे बाथरूममध्ये घेऊन गेले धुवून टाकण्यासाठी. आणि त्यानंतर मग कपाटाच्या वरचा जो भाग आहे तो सुद्धा चांगला ओल्या कपड्याने आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतला. आणि फॅन तर चालू होता, तो सुकून गेला असता लवकरच कपाट. असो, आले इकडे सरळ बाथरूममध्ये <clears throat> आणि जी बॅग मी कपाटाच्या वरून काढली होती ती इथे धुवून घेत आहे.
खूप धूळ बसली होती. म्हटलं आधी धुवून न ओली करून तिला बाजूला ठेवून द्यावं, म्हणजे त्याच्यावरती सगळी धूळ जी आहे ती पडली होती. आणि त्याच्यानंतर हा स्टडी टेबल शिवांशच्या उपयोगाचा आता सध्या नाही, कारण तो खूप वजनदार आहे, लोखंडी याचा आहे रॉडचा, त्याच्यामुळे तो खूप जड आहे. एकदा काय झालं, शिवांश असा अभ्यास करायला बसला आणि त्याचं लक्ष नव्हतं, तर अद्विकचे त्याच्यात बोटं चमले होते, म्हणजे अडकले होते. तर तेव्हा त्याचं नख खराब झालं होतं, खूप दुखापत झाली होती अद्विकला. त्याच्यामुळे तेव्हाच मी ना तो टेबल जो आहे तो फोल्ड केला आणि वरती कपाटावरती ठेवून दिला होता. तर बॅगवरची जी काही धूळ होती ना ती सगळी मी आधी क्लीन केली होती. त्याच्यानंतर मग म्हटलं की चला आता त्याला चांगलं साबण लावून घासून घ्यावी. तिथे मी बॅग घासून घेते चांगली आणि मग तिला उन्हात सुकायला ठेवून देणार होते. ही बॅग ना माझ्याकडे 8 वर्षाच्या आधी मी घेतली होती, चांगलीच आहे अजूनही, जास्त वापर झाला नाही तिचा, त्याच्यामुळे ती खराब नाही झाली. सफारीची घेतली होती मी, 3-3.5 हजाराची घेतली होती. खूप चांगली बॅग निघाली. धुवून झाली आणि इकडे गॅलरीमध्ये आणून ठेवली. अद्विक झोपलेला होता. मिरच्यांची देठं काढायची होती. मी सोमवारी म्हटलं होतं, पण तेव्हापासून अजिबात वेळ मिळाला नाही, कारण तर अद्विकची तब्येत खराब होती. मग अद्विकची कमी जास्त कमी जास्त तब्येत खराब होती, त्याच्यामुळे मला हे सगळं मिरच्यांचे जे देठं काढायचे आहेत ते राहून गेले. आणि मग आज न म्हटलं चला तो झोपलेला आहे, अंघोळ पण व्हायची होती, सगळी साफसफाई झाली होती, क्लिनिंग झाली होती, तर अंघोळीला जायच्या आधी म्हटलं मिरच्यांचे देठं काढून घ्यावे. फटाफट मिरच्यांचे देठं काढून घेतले आणि त्यानंतर झाले फ्रेश. कसं होते ना, मिरच्यांचे देठं काढताना त्याची धूळ जी आहे अंगावरती बसते, मग येतेच अंगावरती, मग कपड्यांमधून ठसका येतो, मग ते तो नाही यावा याच्यासाठी आंघोळीच्या आधीच मिरच्यांचे देठं काढून घेतले आणि त्यानंतर मग सगळे कपडे वॉशिंग मशीनला लावून दिले. आता वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला 2 तास लागणार होते. 2 तास आता बसून काय करणार, तेवढ्यात अद्विक पण उठला होता आणि त्याला जेवण करायला जरा वेळ होता. उठल्या उठल्याच लगेच मुलं जेवण करायला बसत नाही. म्हटलं चला काही ना काहीतरी क्लिनिंग होणार आपली, म्हणून मग इथे मी गॅस ओट्याच्या खाली जे सामान होतं ना माझं ते सगळं क्लीन करायला घेतलं. तर गॅस ओट्याच्या खाली ना डेली लागणारे जे सामान असतं त्याचे डबे आहेत, मोठे मोठे डबे आहे. अशा 2 बकेट आहे ब्ल्यू कलरच्या, ज्यात मी आधी तांदूळ वगैरे डाळ वगैरे ठेवायची, पण आता तेवढे तांदूळ आणि डाळ नाही आहे, त्याच्यामुळे मग ते आता एका डब्यामध्ये मस्त भांडे ठेवले आहेत, जे का ज्याचा उपयोग नाही रोज, ती भांडे ठेवले आणि एका डब्यामध्ये डाळ आहे थोडीशी. तर असे 2 डबे ब्ल्यू कलरचे आहेत माझ्याकडे आणि ते पण चांगले क्लीन करून ठेवले. आणि सोबत इकडे दळणाचा डबा असतो, म्हणजे पिठाचा आणि तांदळाचा आणि डाळीचा, तर हे सगळे डबे असतात. तर ते इकडे मांडणीमध्ये बसत पण नाही आणि मग त्यांची गरज रोजच पडते, म्हणून ते गॅस ओट्याच्या खालीच ठेवते. आणि जे मोठे मोठे भांडे जे आहेत ना डबे, तेच आहे गॅस ओट्याच्या खाली. आता ते चांगले पुसून ठेवून देत आहे. आता हे डबे जे आहे ना यातलं सामान नेहमीच संपते, जसं संपलं तसं हे घासून घेत असते, त्याच्यामुळे आज काही यांना घासायला घेण्याची गरज नव्हती, कारण त्याच्यात सामान होतं त्याच्यामुळे. आता हे स्टँड आहे भाजीपाला ठेवण्याचं, म्हणजे आधी मी याच्यात भाजीपाला ठेवायची फ्रीज यायच्या आधी, पण आता फक्त त्याच्यात बटाटे, लसूण आणि कांदे हेच सगळं हेच ठेवते, तीनच ठेवते भाज्या. आणि त्याच्यानंतर मग आज ना त्यालासुद्धा घासायला ठेवून दिलं.
त्यानंतर ना अद्विकला पण थोडंसं भरवलं आणि तो खेळत होता, शिवांश पण खेळत होता. म्हटलं चला आता मांडण्या ज्या होत्या ना त्या महत्त्वाच्या होत्या क्लीन करायच्या. तर जास्त पसारा न करता, कुठल्याही प्रकारचा जास्त पसारा न करता आज मला ह्या मांडण्या क्लीन करायच्या होत्या. पसारा जर केला तर मुलं ते सामान इकडे तिकडे करतात, मग त्यांनाच बघावं लागतं, क्लिनिंगकडे एवढं लक्ष जात नाही, मुलांकडेच लक्ष द्यावं लागतं. म्हणून म्हटलं एक एक मांडणी क्लीन करावी. तर मग नेहमीच मी तशी करते, जास्त पसारा अजिबात करत नाही. जी मांडणी क्लीन करायची आहे त्यातलं सामान काढते आणि आधी ती मांडणी क्लीन करते, मग त्यातलं सगळं सामान तसंच लावून देते आणि त्यानंतर मग दुसरी मांडणी क्लीन करायला घेते. जे काही भांडी होती मला असं वाटत होतं की ती घासायला पाहिजे, तर ती मी घासायला टाकली आणि जी काही भांडी घासून होती टपामध्ये ती सगळी इथे मी परत मांडणीमध्ये लावून दिली. तर इथे ना मी स्टीलच्या मांडणीमध्ये सगळे भांडे लावून देत आहे, तर जे घासून होते ते. आणि त्यानंतर मग आता लोखंडी मांडणी जी तुम्हाला बाजूला दिसते मोठी, ती क्लीन करायची होती. त्यातलं सगळं सामान मी पुसून ठेवलं आधी. काही असे डबे आहेत जे नेहमीच घासले जातात आणि काही डबे असे आहेत जे नेहमी घासले जात नाही. तर एखादी वेळेस सगळे डबे जेव्हा काढते ना घासायला, तर तेव्हा मग ते डबे घासून घेत असते. पण काही डबे जे आहेत ते मी पुसून त्याच्यावरची धूळ साफ करून बाजूला गॅस ओट्यावरती ठेवून दिले होते. आणि आता जे मी डब्यांचे झाकणं काढते ना ते डबे चांगलेच होते, फक्त त्या डब्यांच्या झाकणांवरती इतकी धूळ बसली होती ना की ती घासायला घेतल्याशिवाय पर्यायच नव्हती. म्हणून मग डब्यांचे झाकणं घासायला घेतले, डबे तसेच राहू दिले आणि इथे मी मांडण्या पुसून घेते. ही सुद्धा मांडणी मी जेव्हा क्लीन करायला घेते ना तर जास्त पसारा तिचा पण मी काढत नाही. बरोबर या कप्प्यातलं सामान त्या कप्प्यात, त्या कप्प्यातलं सामान या कप्प्यात असं मी ठेवत असते. तर तसं करता करता क्लिनिंग झाली माझी मांडण्यांची. जेवढं काही सामान क्लीन केलं होतं ते सगळं मांडण्यांमध्ये लावून दिलं आणि जे घासायला घेतले होते भांडे ते सगळे इथे मी घासत आहे. तर इथे स्टँड तुम्हाला मी घासताना दिसत आहे. तर जे भाजीपाल्याचं स्टँड होतं, कांदे बटाटे आणि लसूण ठेवते, ते सगळं आधी घासून घेतलं. त्यानंतर डब्यांची झाकणं, छोटी मोठी भांडी अशी सगळी मी घासून घेतली. आणि त्यानंतर वॉशिंग मशीनचा टाईम पण संपला होता. 2 तासामध्ये माझं होऊन गेलं मुलांना बघता बघता किचन क्लीन. आणि त्यानंतर मग जे कपडे धुतले होते ना वॉशिंग मशीनमध्ये ते सगळे इथे टाकायला आणले गॅलरीमध्ये. जागा पण होत नव्हती, एवढे कपडे होते आज. <laughs> तर कपडे इथे सुकायला टाकून दिले. आणि त्यानंतर मग काय, परत 5 वाजले, संध्याकाळ झाली. 5 तर हळूहळू वाजूनच गेले. मी सकाळी 9 वाजतापासून किचन आणि घर क्लीन करायला सुरुवात केली होती, तर मला संध्याकाळचे 5 वाजले. शेवटच्या पॉईंटला आलो. चहा ठेवते मी ते संध्याकाळचा. चहाशिवाय थकवा जात नाही. दिवसभर साफसफाई झाली आज, त्याच्यामुळे थकवा भरपूर होता. आणि रोज रोज तेच काम करण्यापेक्षा कधी कधी वेळ मिळत नाही. आता 2 दिवसामध्ये मी हे किचन आणि घर क्लीन करू शकले असते, पण मुलांमुळे ते शक्य होत नाही. आता ज्या दिवशी शक्य झालं ना त्या दिवशी पूर्ण काढून टाकते, म्हणजे घर क्लीन करायला घेते. तर इथे सगळं क्लीन करून झाल्यानंतर मस्त गरम गरम चहा घेत आहे. तर मुलांना म्हटलं तुम्ही, मी थकले रे बाळा, आता तुम्ही माझं एक काम करा, जे काही खेळणे तुम्ही घरभर करून ठेवले आहेत ना ते सगळे दोघंही आवरा. आणि त्यानंतर मग त्यांना म्हटलं तुम्ही निवांत खेळा. तर मग त्यांनीच दोघांनी जे काही खेळणे होते इकडे तिकडे फेकलेले ते सगळे उचलले आणि मी इकडे चहा पित आहे. जे काही भांडे सॉरी डब्यांचे झाकणं घासले होते ते पुसून मी इथे सुकायला आणून ठेवले होते. डब्यांचे झाकणं सुकले होते तर मग ते डब्यांचे झाकणं पण लावून दिले आणि सगळे भांडे मांडणीमध्ये लावून दिले होते. तर थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला लुक दाखवते माझ्या भांड्यांचं. तर चला, असं आज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत माझं किचन आणि घर क्लीन करून झालं. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.